मी आता डेप्युटी चीफ मिनिस्टर असल्यामुळं साहजिकच डिपार्टमेंट वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, अरे दादा तर परवा त्याच्याकडे आले होते ना, हे दादाच्या लईच जवळच आहे आणि त्याच्यावर त्याचं महत्व वाढतं. पण त्याचं महत्व वाढत असताना त्यांनी त्या गोष्टीचा गैरवापर करू नये, वेडेवाकडे प्रकार करू नये. कधी कधी काही काही जण स्वतःचं महत्व वाढून त्याच्यातनं काहीतरी असा गोष्ट त्यांच्या हातनं घडती की त्याची जबरदस्त किंमत नेतृत्वाला पण मोजावी लागते, पक्षाला पण मोजावी लागते. पण नेहमी मी तरी काम करत असताना आदिवासी समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, भटका समाज असेल, महिला वर्ग असेल, या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आपल्याला प्रतिनिधित्व कसं देता येईल. आत्ता पण मला जे काही मंत्रिमंडळामध्ये नावं देता आली त्यामध्ये आज काहींनी बोलून दाखवलं, परंतु मी अधिवेशनापर्यंत एक शेड्यूल कास्टच्या घटकामध्ये मोडणाऱ्या सहकार्याला देखील कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा मिळून त्या ठिकाणी पद माझा उपाध्यक्षाचं पद देण्याचा माझा प्रयत्न विधानसभेचा, आणि त्यांना राज्यमंत्र्याचा दर्जा न देता मुख्यमंत्र्यांना विनंती करून जसं वरच्या सभागृहामध्ये शिवाजीराव विक्रम तुमच्या नीलमताई गोऱ्यांना सभा कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा दिलेला आहे, तशा पद्धतीनं दर्जा देण्याचा माझा आणि पक्षाचा प्रयत्न आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. हलक्या कानाचा राहू नका, तुम्ही राहू नका, मी पण राहणार नाही. काय होईल, आता आपण एकत्र आलोय, काही काहींना तुम्ही आल्यामुळे आपली किंमत तिथं कमी होईल का? मग ह्याचा कसं काय काटा काढायचा? अहो दादा, तुम्ही त्या दिवशी त्याला हार घातला आणि ती मागं तर असं बोलत होतं ना. हे असं सांगणारा एक वर्ग असतो आणि त्याच्यातनं स्वतःचं महत्व पक्षामध्ये वाढवण्याचा प्रयत्न काही जण करतात. कृपा करून तशा प्रकारचा प्रयत्न करू नका, ते उघडं पडतं. त्यामध्ये आम्ही पण दुधखुळे नाहीये. आम्ही पण आज पस्तीस पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो. माझी राजकीय जीवनाची सुरुवात नव्वदला झाली. पहिला मी खासदार झालो आणि त्याच वेळेस सुधाकर नायकांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री झालो. नव्वद आणि आज दोन हजार पंचवीस, पस्तीस वर्ष झाली. पस्तीस वर्ष काही साधी सुद्धा साधा सुद्धा काळ नाहीये. आणि त्याच्यातनं अनेक भागामध्ये ओळखी झाल्या, अनेक नवीन कार्यकर्त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न आपण केला. आज पण मला सकाळी मी ठरवलेलं होतं की साईबाबांचं दर्शन त्या ठिकाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र ज्यांनी अनेक भक्तांना दिला, जनतेला त्या ठिकाणी दिला, त्या बाबांचं दर्शन घेऊन मी आपल्यातल्या चार पाच कार्यकर्त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना तिथं भेटून एक आमच्यासारखा कार्यकर्ता एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी गेल्यानंतर आपोआप त्या कार्यकर्त्याचं महत्व वाढतं.
मी आता डेप्युटी चीफ मिनिस्टर असल्यामुळं साहजिकच डिपार्टमेंट वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, अरे दादा तर परवा त्याच्याकडे आले होते तेव्हा हे दादाच्या लई जवळच आहे आणि त्याच्यावर त्याचं महत्व वाढतं. पण त्याचं महत्व वाढत असताना त्यांनी त्या गोष्टीचा गैरवापर करू नये, वेडेवाकडे प्रकार करू नये. कधी कधी काही काही जण स्वतःचं महत्व वाढून त्याच्यातनं काहीतरी असा गोष्ट त्यांच्या हातनं घडती की त्याची जबरदस्त किंमत नेतृत्वाला पण मोजावी लागते आणि पक्षाला पण मोजावी लागते. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आता सरकार पाच वर्ष टिकणार, उद्याच्याला काही जण स्वार्थाकरता येत एकत्र येते येण्याचा प्रयत्न करतील, काही जण कामाकरता, काही जणांना ही विचारधारा चांगली वाटेल वाटली असेल, सर्व धर्म समभाव ही जे काही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, या विचारधारेने हा पक्ष पुढे चाललेला आहे. त्यामुळे देखील आज आपल्याकडे येण्याचं प्रमाण त्या बाबतीमध्ये असेल. परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना माझी आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे की आपण आपल्याकडनं अजिबात चुकता कामा नये.